ऑर्गॅनिक मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, Agrobhet Organicमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे आपली जमीन दिवसेंदिवस होत चाललेली क्षारपट जमीन. तुम्हालासुद्धा आज आपली जमिनीमध्ये उत्पादन कमी येत आहे का? तुमच्या जमिनीवरती पांढरा थर तयार होतोय का? पाणी तुमचं खराब झालं आहे का? आणि एक क्षारपट जमिनीमुळे, क्षार असलेल्या जमिनीमुळे त्या जमिनीमध्ये सोडियम क्लोराईडचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्या जमिनीला, पिकांना हानिकारक गोष्टी होत आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं जे पीक आहे ते उत्पादन कमी देत आहे, ज्याच्यामुळे त्याची वाढ खुंटते, त्याचं लवकर उत्पादन चांगलं मिळत नाही आपल्याला, त्यामुळे जमिनीची धूप होते. दुसरं कारण सगळ्यात महत्त्वाचं, ज्याच्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्या शेतामध्ये जास्त प्रमाणात वाढतं. त्याच्यामध्ये मर्यादित पीक आपल्याला फक्त घ्यावी लागतात, फक्त काहीच पिकं आपल्याकडे चांगली येतात, काही पिकं आपल्याकडे चांगली येत नाहीत. त्याच्यानंतर आपल्या जमिनीचा दिवसेंदिवस ऱ्हास होत चाललेला आहे, कारण अतिशय पाणी दिल्यामुळे त्याचा मिठाचं प्रमाण वाढल्यामुळे त्या जमिनीचा ऱ्हास होत चाललेला आहे, अन्नद्रव्याची कमतरता त्या जमिनीला होत चाललेली आहे, सिंचनाचा वाढलेला खर्च आणि हा याचाच एवढाच परिणाम नाही तर क्षारपट जमीन असल्यामुळे त्यामुळे आपल्याला दिवसेंदिवस जास्त तिथं पाणी द्यावं लागतं. दर आठ दिवसाचं प्रमाण आपलं चार दिवसावरती येतं, महिन्याभराचं प्रमाण आपलं चार दिवसावरती येतं, म्हणजे आपल्याला पाण्याचासुद्धा एकंदरीत खर्च आपला वाढलेला आहे. मग याच्यावरती काय उपाययोजना आहे तुम्हाला ऐकायच्या आहेत का? नक्कीच आपण पुढच्या पाच महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. आजचा हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, आपण सगळ्यांनी महत्त्वपूर्ण गोष्टी ऐकून घ्या. तुम्हाला आमच्या ह्या उपक्रमाबद्दल निश्चित तुम्हाला आवड निर्माण जर झाली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, क्षारयुक्त जमीन जर आपल्याला पुन्हा एकदा पुनर्जीवित करायची असेल, पुन्हा एकदा प्राकृतिक शेती आपल्याला करायची असेल तर त्या जमिनीला आपल्याला उताराला उतार द्यावा लागेल, त्या उताराला आडवी नांगर करावी लागेल, शो शेतातील आपल्याला खोल नांगरट त्या ठिकाणी काढावं लागेल, तिथे चर काढावे लागतील आणि त्या चढाला आपली जी क्षार आहेत ते क्षार त्या चरामध्ये वाहून येतील, अशा पद्धतीने आपल्याला जमिनीला उतार द्यावा लागेल. सचित्रता पाईप असणारे आपल्याला त्याला भूमिगत टाकावी लागतील, त्याच्यातलं पाणी जो निचरा आहे तो सिंचनाचं चांगलं पाणी आपल्याला तिथे वापरावं लागेल. सेंद्रिय खताचा आपल्याला वापर करावा लागेल, जोर खतांचा, ज्याच्यामध्ये लिंबोळी खत असेल, पेंड असेल, करंज असेल, वेगवेगळ्या करंज याचा आपल्याला वापर करावा लागेल. एवढंच नाही शेतकरी मित्रांनो, त्याच्यात ढेंचा आहे, ताग आहे, त्याचबरोबर आपले चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये वर्षातून एकदा तरी जमिनीत ह्या गोष्टी आपल्याला गाडाव्या लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माती परीक्षण केल्यानुसारच आपल्याला जिप्सनची मात्रा टाकावी लागेल. शक्यतो जिप्सन हे आपण टाकू नये असं बरंच शास्त्रज्ञांचं मत आहे. तुम्हीसुद्धा याच्यावरती व्यवस्थित विचार करा की आपल्याला क्षारपट जमीन झालेली असेल तर आपण त्याच्यामध्ये जिप्सन आहे, गंधक आहे इत्यादी वापरण्याचं प्रमाण आपण हे करतो, पण माती परीक्षण केल्याशिवाय याचा वापर करू नये असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. सेंद्रिय भूसुधारक जसं असतील मळी, कंपोस्ट, स्पेंट वॉश हे जमिनीमध्ये टाकू नये.
हे लक्षात घ्या. नाही तर बऱ्याच वेळा याला उपाययोजना म्हणून आपण मळी कंपोस्ट क्षारपट झालेल्या जमिनीला अतिशय टाकतो आणि मग जी पिकांची क्षार सहन करण्याची ताकद असते ती दिवसेंदिवस कमी होते. म्हणजे पिकाची निवड आपल्याला आता सुद्धा अशी करावी लागेल की जे पिकं क्षार जमिनीमध्ये सहज सहन करू शकतात. काही आपल्याकडे अशी पिकं आहेत की ती त्या जमिनीमध्ये असणाऱ्या वेगवेगळे वनस्पती आहे, ज्याच्यामध्ये आपण बघू शकता की करंज आहे, पारस पिंपळ आहे, ही जी काही पि पिकं आहेत, धेंचा आहे, करंज आहे, कांदा आहे, या वनस्पती आपले क्षार शोषून घेण्यासाठी मदत करत असतात. तर याचासुद्धा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. त्यानंतर शिवरी झाला, अगस्ता झालं, करंज झालं, गिरीपुष्प झालं, अशी झाडं जर आपण लावली तर त्याच्या फांद्या छाटून आपण कडक ऊन नसताना म्हणजे फेब्रुवारीच्या मार्चच्या महिन्यामध्ये जर आपण ह्या गाईच्या इथे शिंपडून आपण ते तर जमिनीवरती आथरलं तर बऱ्यापैकी तिथे आपल्याला क्षाराचं प्रमाण हे कमी झालेलं दिसतं. आमचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला निश्चित आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगवेगळ्या विषयावरती आमचे व्हिडिओ पाहिजे असतील, कोणत्या विषयावरती आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करावं तर निश्चित आम्हाला कमेंट करून सांगा.